नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शन संदर्भात न्यायालयाचा मोठा आणि दिलासादायक निकाल आहे. पेन्शन बक्षीस नसून संविधानिक अधिकार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शन संदर्भात न्यायालयाचा हा मोठा दिलासादायक निकाल काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शन संदर्भात न्यायालयाचा मोठा दिलासादायक निकाल, पेन्शन बक्षीस नसून संविधानिक अधिकार. बघा, Court's big relief verdict regarding pension. पाहू शकता, कोलकाता उच्च न्यायालयाने पेन्शन संदर्भात मोठा महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय दिला आहे. यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन ही एक प्रकारची बक्षीस नसून किंवा देणगी नाही, तर कर्मचाऱ्यांचा संविधानिक कायदेशीर हक्क आहे. एका प्रकरणांमध्ये एका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या विधवा पत्नीचा पेन्शन संदर्भातील अर्ज राज्य सरकारने नाकारल्याने सदर विधवा महिला कोलकाता उच्च न्यायालयामध्ये धाव घेतल्या. या प्रकरणी कोलकाता उच्च न्यायालयाने दिलासादायक निर्णय दिला आहे. या प्रकरणी न्यायालयाने राज्य सरकारला सुनावले की सदर पत्नीला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणारी पेन्शन लाभ व अन्य लाभ तात्काळ देण्यात यावे असे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. सदर मयत वैद्यकीय अधिकारी 20 वर्षांपेक्षा अधिक वर्ष सेवा केली असून अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना पेन्शनपासून वंचित ठेवणे हे अन्यायकारक आहे. यामुळे संविधानाच्या कलम 14चे उल्लंघन होत आहे, तसेच कलम 21चेही उल्लंघन होत असल्याचे स्पष्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. सदर मयत वैद्यकीय अधिकाऱ्याने आपल्या आयुष्याचे 20 वर्ष सरकारी सेवेसाठी पणाला लावले असल्याने सदर कर्मचाऱ्यांच्या वारसास पेन्शनपासून वंचित ठेवू नये, हे चुकीचे आहे. यामुळे तात्काळ पेन्शन व इतर लाभ देण्याचे निर्देश हायकोर्टाने दिले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पेन्शन संदर्भात न्यायालयाचा जो मोठा दिलासादायक निकाल आहे, म्हणजे पेन्शन बक्षीस नसून संविधानिक अधिकार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.